नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो कशात मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो आजच्या विषयाला सुरुवात कशी करायची मला हेच कळत नाही. कोणता मुद्दा पहिला घ्यावा हा फार कळीचा मुद्दा जर बनलेला आहे. तत्पूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. चॅनलला अशा प्रकारे सबस्क्राईब करा, लागलीच बेल आयकॉन बटन दाबा, जे घंटा आहे ते घंटा दाबा आणि त्याला ऑल करा, म्हणजे यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये आपल्याला व्हिडिओ येतील आणि पटकन आपल्याला व्हिडिओ माहिती पडतील. व्हॉट्सअप किंवा फेसबुकच्या माध्यमातून आपल्याला वाट पाहायची अपेक्षा नाही राहणार आणि यूट्यूब चॅनल आपला सबस्क्राईब केल्यानंतर नवीन नवीन व्हिडिओ पटकन आपल्याला पाहायला मिळतील. मित्रांनो आपण आपण जाऊया आपल्या विषयाकडे. तत्पूर्वी तुम्ही म्हणत असाल की साहेब काय तुमचा आवाजाचं काय झालं <clears throat> आहे, एक दोन दिवस थोडंसं असंच राहणार आहे. कालही या सगळ्या काही गोष्टी आपल्यासमोर मांडायच्या होत्या, परंतु काल मला काहीच बोलता येत नव्हतं. आज थोडंसं बोलतोय, थोडासा त्रास आहे परंतु आहे, चला काय हरकत नाही. माझ्या पर्सनल गोष्टी तुम्हाला त्याच्याशी काही मतलब नाही. आपला जो मुद्दा जो आहे तो फार महत्त्वाचा आहे. मुद्दा काय आहे की आपले बरेचसे सुरक्षा रक्षक आहेत ना मित्रांनो, फार चंचल, फार इतकं घाई गडबड करतात, इतके घाई गडबड करतात <clears throat> फार. कसं आहे मित्रांनो, आपली संतांची भूमी आहे महाराष्ट्र म्हणलं की संतांची भूमी, स्थिरता पाहिजे. तुकाराम महाराज पहा मित्रांनो, त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी स्थिरता किती छान असं. आता एक प्रश्न विचारू, तुकाराम महाराजांचे गुरु कोण माहिती आहेत का? चला उत्तर पाहूया मित्रांनो, किती लोक कमेंट्स बॉक्समध्ये उत्तर देत आहेत. तुकाराम महाराज, कारण ज्यावेळेस त्यांनी ज्ञान घेतलं त्यावेळेस देव घ्या फुकट, देव घ्या फुकट असं तुकाराम महाराज म्हणायचे. आणि देव पाहायला गेलो, देवची होऊनही गेलो. इतकं छान त्यांनी समानता, म्हणजे त्यांच्या कोणताही दुजाभाव आणि कोणताही द्वेष वगैरे काही मनामध्ये नव्हता, असे तुकाराम महाराज. बरोबर. सुंदर ते ध्यान उभा विटेवरी, करकटवरी ठेवून या, तुळसी हार गरा कसे पितांबर आवडे, निरंतरचे ध्यान मकर कुंडळ करते, कौंटी कौतुस्ते भवानी विराजती, तुका म्हणे माझे सर्व सुख पाहुण श्रीमुख आवडीने, असे तुकाराम महाराजांचं. मित्रांनो एक थोडक्यात सांगतो, तुकाराम महाराजांना बघा किती त्रास लोक द्यायचे त्यावेळेस, भरपूरसे लोक त्रास द्यायचे त्यावेळेस. आणि एक वेळ असंच ठरवलं की काही आपण कसं टवाळगी गँग म्हणतो असे म्हणतो आणि की एका विहिरीमध्ये तिथं भूत असतं, भूत त्यामध्ये, आणि ते कोणी जात नाही तिथे. आता हे म्हणले की हा आला की ह्याला आपण त्या भूताच्या हवालच करून देऊ, म्हणजे सगळंच काही होईल. आणि त्यांनी सांगितले की तुकाराम महाराजांना आता हे एवढं हांड्यात नाही, त्या विहिरीतून पाणी आणायचं आहे. तुकाराम महाराज आपलं एकाच ह्याच्यामध्ये जयघोषामध्ये असल्यामुळे विठ्ठल विठ्ठल करत कोणाला नाही म्हणायचं नाही. त्यांनी घेतली जे काही हंडा होता त्याने त्या विहिरीमध्ये चालले. विहिरीमध्ये खाली खाली गेल्यानंतर <clears throat> जसं पाण्याचा आवाज आला तसं भूत जागं झालं. भूतानं वरूनच पाय खाली सोडले आणि तुकाराम महाराजांना ते पाय दिसल्यानंतर ते म्हणाले, विठ्ठला अरे तुझे पाय इथंपर्यंत, इथेही. ही अवस्था मित्रांनो, तो भूतसुद्धा आश्चर्यचकित झाला. मित्रांनो अशी अवस्था जी आहे ना, ती अवस्था आपल्याला आली पाहिजे. थोडंसं संयम ठेवायला पाहिजे सगळ्या गोष्टीत, बरोबर आहे की नाही? घाई गडबड केली नाही पाहिजे. असो काय हरकत नाही. आपण जाऊया आपल्या विषयाकडे. विषय काय गंभीर आणि छान आणि अतिशय उत्कृष्ट असा विषय. सर्वजण व्हॉट्सअपवरती काय विचारूच नका. आवाज बसलाय तरी साहेब मला सांगाच काय ते काय ते सांगाच बरोबर. म्हटलं सांगतो, जरा थांबा. काय मित्रांनो, व्हॉट्सअप आणि फेसबुकमध्ये ते नवीन आता आलेलं आहे की पटापटा पटापटा सगळीकडे व्हायरल होतं आहे. किमान वेतन आलं, किमान वेतन आलं, पगार आमचा एवढा झाला. नाही मित्रांनो, महाराष्ट्र शासन राज्यपत्र आहे ते. <clears throat> असाधारण भाग एक एक म्हणजे एक अल ल असा त्याचा तो सारांश आहे. प्राधिकृत प्रकाशन केंद्रीय आणि केंद्रीय औद्योगिक आणि मुंबई औद्योगिक भाग एक चार अ ब क असं त्याच्यामध्ये. मग त्याच्यामध्ये काय काय आलं? त्याच्यामध्ये महानगरपालिका, नगरपालिका, नगरपरिषदा हे आलं. ह्या कक्षामध्ये जे कामगार आहेत ते त्यांच्यासाठी आहे मित्रांनो, तुमच्या माझ्यासाठी नाही. आणि ही काय अधिसूचना म्हणजे काय काढलं हे सजेशन ऑब्जेक्शन. आपलं काय आहे? दुकान आणि आस्थापना हे आपल्यासाठी आहेच नाही, कारण याच्यामध्ये कुठे उल्लेखच नाही आहे. दुकानापणा आस्थापना म्हणजे मित्रांनो, मागेच जे बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी प्रसारित केलेलं महाराष्ट्र शासनानं राज्यपत्र, त्याचा कुठेही इथं उल्लेख नाही आहे. आणि केंद्र शासनानं एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी केंद्र शासनानं केलेले राज्यपत्र हे कृष्ण शा केंद्र शासनानं केलेलं प्रसारित. <clears throat> आता ह्या दोघांचाही कुठेच उल्लेख ह्याच्यामध्ये नाही आहे. आणि हे जे आहे हे महाराष्ट्र शासनाचं सल्लागार समिती आहे, त्यांनी हे ॲडवाईज केलेलं आहे आणि त्याच्यानुसार हे बनलेलं आहे. हे हे कुणासाठी आहे? महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद ह्याच्यामध्ये आहे मित्रांनो. ग्रामपंचायत वगळून, ग्रामपंचायत वगैरे वगळून या कक्षेमध्ये असलेले अ ब क चारमधले या वर्गातले जे कंत्राटी कामगार आहेत त्यांच्यासाठी हा सगळा जो भाग आहे तो त्यांच्यासाठी. आपल्यासाठी आपण काय आहेत? दुकान आणि आस्थापना याचा कुठं उल्लेख नसल्यामुळे ते आपल्यासाठी नाही आहे. आता तुम्ही म्हणाल की साहेब ते कामगार मंत्री म यांनी नवीन हे केले की बाबा समान काम समान काम समान वेतन, ते हेच समान काम आणि समान वेतन हे जे राज्यपत्र जे महाराष्ट्र शासनानं काढले ते हेच <clears throat> कंत्राटी कामगारांच्यासाठी.
परंतु त्यांना तो साचा ठेवलेला आहे त्याच्यामध्ये आहे आणि ते त्यांच्याकरताच लागू आहे. ते एक दोन मै दोन महिन्याचा सजन ऑब्जेक्शन असतं, ते जातं. आपलं अजून येणं बाकी आहे, त्याच्याविषयी आपण जाणून घेतोय, माहिती घेतोय. थोड्याच दिवसामध्ये तेही महाराष्ट्र शासनाला प्रसारित करावंच लागणार आहे आणि ते लवकरच प्रसारित होईल, कारण त्याच्यावरती वेळ लागतो. सगळ्या काही गोष्टी पटकन होत नाहीत आणि त्या होतील अशी अपेक्षा आहे, लवकरच त्या होतील हेही सुद्धा अपेक्षा आहे मित्रांनो. त्याच्यानंतर जाऊया आपण कामगार मंत्री महोदयांनी बैठक झाली, म्हणजे बैठक सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक पार पडली की माथाडी कामगार कायदा एकोणीसशे एकोणसत्तर <clears throat> बदलाविषयी महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. ओके ना मित्रांनो, ही बैठक संपन्न झाली. त्याच्यामध्ये एकोणीसशे एकोणसत्तरचा कायदा काय सांगतो मित्रांनो, <clears throat> माथाडी कामगारांचे रोजगार कायदा काय सांगतो मित्रांनो, माथाडी कामगारांचे रोजगार सुरक्षित करणे, रोजगार जो आहे तो सुरक्षित करणे, kiman vetan व इतर फायदे. एकोणीसशे एकोणसत्तरचा कायदा तो काय सांगतोय तो कामगारांची नोंदणी आणि कल्याणकारी मंडळे स्थापित करणे, कल्याणकारी योजना राबविणे, ह्या एकोणीसशे एकोणसत्तरचा माथाडी कायदा त्याच्यामध्ये सुधारणा. मग आता त्या बैठकीमध्ये संपूर्णतः माथाडी कायद्याचं सगळं काही विश्लेषण आणि त्याच्यामध्ये काय सुधारणा करता येईल, या कायद्यामध्ये सुधारणा काय करता येतील या अनुषंगाने ही जी बैठक होती ती बैठक संपन्न झाली. त्याच्यामध्ये असं नाही आहे की माथाडीचाच विषय झाला असेल, तिथे सुरक्षा रक्षकांचा मंडळाचा सुद्धा विषय नक्कीच झाला असणार आहे मित्रांनो, परंतु त्याचा उल्लेख उल्लेख या कोणत्या जे कामगार मंत्री महोदय आहेत त्यांचं फेसबुक फेसबुक पेज असू दे किंवा इतर जे वार्तालाप आहेत, जे न्यूज येतात बाहेर, तिथे कुठे असा उल्लेख झाला किंवा उल्लेख नाही आहे सुरक्षा रक्षक मंडळाचा, परंतु नक्कीच थोडीफार तर चर्चा काहीतरी अशी ढोबळमानानं झाली असणार आहे असा अंदाज आहे. या सगळ्या काय गोष्टी मित्रांनो तुम्हाला थोड्याशा समजल्या असतील, मला जास्त बोलता येत नाही आहे आणि ह्या थोड्याफार थोड्याफार आपल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आपल्यासाठी थोड्या समजून घ्या. हे जे काही बैठक आहे जी झाली होती, हे समान वेतन, ह्या काय सगळ्या काही गोष्टी मी तुमच्यासमोर ठेवल्या. <clears throat> ह्या असा आवाजामुळे या सगळा प्रॉब्लेम आहे, थोड्याच दिवसामध्ये होईल. नव्याने नवीन काय सगळ्या काय गोष्टी आहेत. सुरक्षा रक्षक म्हणतात की साहेब आम्हाला कपडा कधी वाटप होणार? काही जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झाले असं म्हणे, असं ऐकायला मिळालं. मग ते कसं आणि काय आणि काय कशा पद्धतीने आहे हे सुद्धा आपण जाणून घेऊया, माहिती घेऊया आणि माहिती घेतल्यानंतर मग आपल्यासमोर त्या माहिती संपूर्णतः ठेवूया. संपूर्णतः माहिती वे व्यवस्थितरित्या आपल्यासमोर असली पाहिजे. कुठली, कशी, कशा प्रकारे, कधी आणि काय, ह्या सगळ्या काही गोष्टी असणं जरुरीचं आहे. ही जी काही माहिती माझ्याकडे थोडीफार होती ती तुमच्यासमोर पोहोचवली, तुमच्यापर्यंत पोहोचवली. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार.